मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राज्यात प्रथमच राबवण्यात आला. या उपक्रमाद्वारे शाळांच्या बाह्य घटकांसोबत अंतर्गत घटकांवर देखील काम करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या दर्जेदार शिक्षणासाठी आणि त्यांची गुणवत्ता विकसित होण्यासाठी हा उपक्रम नियमितपणे राबवला जाईल असं राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत विशेष कामगिरी केलेल्या पारितोषिक विजेत्या शाळांची माहिती केसरकर यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत दिली तेव्हा ते बोलत होते. शासकीय गटात साखर जिल्हा परिषद शाळा तर खासगी शाळा गटात एक्सप्लोरर हेरिटेज ही शाळा प्रथम आल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर इतर गटातल्या विजेत्या शाळांचाही त्यांनी गौरवानं उल्लेख केला. या उपक्रमांतर्गत विजेत्यांना एकूण सहासष्ट कोटी दहा लाख रुपयांची बक्षिसं देण्यात येणार असून येत्या पाच मार्चला एका विशेष समारंभात त्यांचा गौरव करण्यात येईल असं केसरकर म्हणाले. वाचन सवय प्रतिज्ञा या उपक्रमात अठरा लाख विद्यार्थ्यांनी भाग घेतल्याचं सांगून केसरकर म्हणाले की या उपक्रमाची दखल गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये घेण्यात आली आहे.